लाडकी बहीण योजनेमध्ये सव्वीसशे जण महिला ज्या आहेत सरकारी योजना लाडकी बहिणीच्या निकषात नसलेल्या काही लोकांनी अर्ज करून त्या काळामध्ये याचा लाभ घेतलेला आहे माहिती असल्यामुळेच आम्ही सातत्याने या संदर्भात काही चौकशी करतो आहोत त्यातनं जे जे लोक अशा प्रकारे आम्हाला सापडतात त्यांना आम्ही कमी करतो आहोत आता या संदर्भात अजून काम पूर्ण व्हायचं अजून काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती आम्ही अतिशय पोलिसांनी अतिशय चांगली कारवाई केलेली आहे नेपाळमध्ये पळून जाण्याचा प्रयत्न होता बॉर्डरवर त्याला पकडलेला आहे योग्य प्रकारचे इंटेलिजन्स प्राप्त करून आणि हा सगळा टॅप पोलिसांनी तयार केला त्यामुळे आता त्यालाही ताब्यात घेण्यात आलेला आहे मी पहिल्याच दिवशी सांगितलं या केसमध्ये जेवढे लोक आहेत कुणालाही सोडलं जाणार नाही कुठल्याही प्रकारची हयगय याच्यात सहन केली जाणार नाही आणि अतिशय कडक अशा प्रकारची शिक्षा झालीच पाहिजे हा प्रयत्न आमचा असणार जालिंदर सुपेकर यांच्यावरती आरोप होत आहेत की जे शस्त्र परवाने दिले गेले हगवानी कुटुंबियाला त्यात मोठा घोळ जो आहे तो झाला आज पुन्हा एक बातमी आली की पत्ते बदलले गेले ते स्वतः मामा आहेत या सगळ्या प्रकरणात अधिकार देखील काढून घेतले असं आहे की अशा प्रकारची तक्रार आलेली आहे त्या तक्रारीत किती तथ्य आहे हे पाहण्याकरता मी सांगितलेलं आहे आणि दुसरं कुठल्याही प्रकारे कोणीही या तपासावर दबाव आणू नये किंवा या तपासात कुठली गडबड करू नये या दृष्टीने काही निर्णय आम्ही घेतलेले आहेत